नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि तुम्ही बघताय pudhari news. सुरुवातीला nashikमधनं एक मोठी घडामोड. nashikमध्ये छाननी दरम्यान मतमोजणीच्या मतपत्रिकांपैकी तीन मतपत्रिका या जास्तीच्या आढळलेल्या आहेत. एकोणसत्तर हजार तीनशे अडुसष्ट पैकी चौसष्ट हजार आठशे सेहेचाळीस इतकं मतदान झालेलं होतं. बावीस नंबरच्या टेबलवरती नोंदीपेक्षा तीन मतपत्रिका या अधिक आढळलेल्या आहेत. तीन मतपत्रिका जास्तीच्या आढळून आल्यामुळे मतमोजणी केंद्रावरती गोंधळ निर्माण झाला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या आक्षेपानंतर बावीस नंबरच्या टेबलवरील सर्वच मतपत्रिका या बाजूला ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि याच विषयी अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण ताजणे, बघूयात.
सुधाकर बडगुजर ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माझ्यासोबत आहेत. भाऊ, नेमकं काय घडलं, काय नेमकं आपला आक्षेप?
चोपडा तालुक्यातील बावीस क्रमांकाचं बूथ आहे, त्यामध्ये नऊशे शहात्तर मतदान एकूण होतं. त्यापैकी नऊशे पस्तीस मतदान झालेलं मतदान होतं. मात्र मतपेटीमध्ये ते नऊशे अडतीस मतदान निघालं. तीन मतपत्रिका जास्त निघाल्यामुळे स्थानिक आरो जे आहेत तिथले त्यांच्यावरती संशयाची सुई जाते आहे. तीन मतपत्रिका कशा पद्धतीने जास्त निघाला, निश्चितपणाने गेडामसाहेब चौकशी करतील आणि त्या आरोवरती कारवाई करतील, निश्चितपणाने खात्री आहे.
आपल्या आक्षेपानंतर आता बावीस नंबरच्या टेबलचं पुढे काय झालं?
बावीस नंबरची मोजणी तूर्त थांबवलेली आहे, मात्र रेग्युलर मतमोजणी ही चालू ठेवलेली आहे. तर निश्चितपणाने अंतिम टप्प्यामध्ये तो निर्णय काय होतो तो बघायला मिळेल आपल्याला.
ज्या बूथवरची ही सगळी प्रक्रिया आहे त्या आरोंवर तुम्ही म्हणता सुई जाते, कुणाकडनं हे केलं गेलं असावं, अधिकाऱ्यांचा त्याच्यामध्ये काय सहभाग आहे असं आपल्याला वाटतं?
कारण यामध्ये अशा अशा पद्धतीने मतदान वाढवणं हे चुकीचं आहे, कारण याच्यामध्ये सिरियल नंबर असतात, प वन टू वन चेक होतं, टिक केली जाते. अशा पद्धतीने एक मतदानसुद्धा इकडे तिकडे व्हायला नको. तीन मतदान जास्त निघालं ते निश्चितपणाने ही गंभीर बाब आहे, ते प्रशासन त्याची दखल घेतील.
इतर ठिकाणच्या या सगळ्या मतमोजणीच्या संदर्भामध्ये काय नेमकं आपण खबरदारी घेतोय? मुंबईमध्ये जर बघितलं तर स्वतः अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी तळ ठोकून आहे, स्वतः लक्ष घालून आहे या सगळ्या मतमोजणीच्या केंद्रावर.
नाही, आम्ही झालेलं मतदान, प्रत्येक बूथचं मतदान, त्यामध्ये सोळा सी नंबरचा फॉर्म आमच्याकडे आहे, त्याच्यानुसार आम्ही चेक करतोय. मग टॅली झाल्याशिवाय आम्ही मतपेटी ओपन करू देत नाही, ही खबरदारी आम्ही घेतलेली आहे. परंतु टॅली मतदान झालेलं असताना यामध्ये अचानक मतपेटीमध्ये तीन मतपत्रिका जास्त निघणं हे निश्चितपणाने संशयास्पद आहे. त्यामध्ये आम्ही गंभीर आहोत आणि प्रशासनाकडनं खुलासा काय येतो त्याची वाट बघत आहोत.
खूप धन्यवाद भाऊ. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.
तर विधान परिषदेच्या चार जागांचा निकाल आज समोर येणार आहे आणि त्यापैकी nashikमध्ये सुद्धा आज मतमोजणी होते आणि याच दरम्यान घडलेला हा प्रकार आहे. मतमोजणीच्या मतपत्रिकांपैकी तीन मतपत्रिका या जास्तीच्या आढळल्या आणि त्यामुळे एकूणच गोंधळ निर्माण झाला. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं या ठिकाणी आक्षेप घेण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता या मतपत्रिका बाजूला ठेवण्यात आलेल्या आहेत.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूयात. ताजी माहिती देण्यासाठी किरण ताजणे आपले प्रतिनिधी थेट nashikवरनं आपल्या सोबत आहेत. किरण, हा सगळा नेमका काय प्रकार आहे आणि यानंतर आता कशा पद्धतीने मतमोजणी प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झालेली आहे?
गुरु, बूथनिहाय मतमोजणी केली जाते आणि यासाठी टेबल निश्चित करण्यात आलेले आहे. टेबलवर प्रत्येक ठिकाणी बूथनिहाय ज्या वेळेला मतमोजणी केली जाते त्यावेळेला तिथे असलेला फॉर्म सिक्स्टीन नुसार यावेळेला वन टू वन चेकिंग केलं जातं आणि यामध्ये चेकिंग करत अस तपासणी करत असताना यावेळेला बावीस नंबरच्या टेबलवर तीन मतपत्रिका अधिकच्या आढळून आलेल्या होत्या आणि यावरच ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आक्षेप घेण्यात आला.
हम्म
त्या आक्षेपाच्या पार्श्वभूमीवर दोन वेळेला पुन्हा एकदा त्याची छाननी करण्यात आली, चेकिंग करण्यात आली आणि त्यानंतर आता त्या टेबलच्या संपूर्ण ज्या मतपत्रिका पत्रिका आहेत त्या बाजूला ठेवण्यात आलेल्या आहे. इतर टेबलची मतमोजणी पुढे झालेली आहे.
हम्म
या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर नव्वद टेबल आहे. आतापर्यंत तीस टेबलची ही सगळी छाननी झालेली आहे. त्यापैकी एका टेबलवर आक्षेप घेण्यात आलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर लोकसभेला जो धसका, लोकसभेचा जो धसका आहे तोच आता या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आणि एकूणच महाविकास आघाडीकडनं घेतला जातोय.
हम्म बरोबर. हम्म
प्रत्येक टेबलची जी छाननी आहे, जी तपासणी आहे, जे मोजणीचं काम सुरू आहे ते अगदी काळजीपूर्वक या ठिकाणी घेतलं जात आहे. गुरु.
धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर nashikमधला हा सगळा प्रकार आहे आणि ज्यानंतर आता पुन्हा एकदा या मतपत्रिका बाजूला ठेवून मतमोजणीला सुरुवात झालेली.